सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या YouTube channel Mauli News Network, Facebook page Mauli News Network मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणची जी आत्ताची परिस्थिती दाखवण्याचं आम्ही तुम्हाला काम करत आहेत. सात तारखेला मयंकजी गांधी यांच्या माध्यमातून ग्लोबल ट्रस्टच्या विकास माध्यमातून जो भव्य शेतकरी मेळावा, संवाद मेळावा घेण्यात येणार आहे, त्या मेळाव्याला केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान साहेब, उप मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री दोन्ही अजितदादा पवार, एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्यासोबत मंत्री पंकजाताई, दत्तामामा भरणे, आमदार साहेब धनंजय मुंडे, खासदार साहेब बजरंगी सोनवणे यांच्यासह रजनीताई पाटील असतील. या सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून शेतकऱ्यांना संबोधित करणार आहेत. शेतकऱ्यांसाठी काय घोषणा करणार आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु या जनतेसाठी जो विकास करायला पाहिजे होता तो विकास न करता हे जे मान्यवर येणार आहेत त्यांना दाखवण्यासाठी हे प्रशासन विकास करतंय का, असा प्रश्न येथील नागरिक आता विचारत आहेत, सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत. त्याच माध्यमातून आम्ही आलेलो, तुम्ही पाहू शकतात आता सात वाजायला सात वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनामार्फत जो रस्त्याच्या मधोमध भाग आहे, डिवायडर आहे, या ठिकाणची जो त्यांनी डिवायडर मध्ये माती टाकून झाडं लावायला पाहिजे होते त्या ठिकाणचे त्यांना मुरुम काढून आता घेत आहेत. आता याच्यानंतर याच्यामध्ये माती टाकतायत का, त्यानंतर झाडं लावली जातात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. आता असंही समजण्यात येत आहे की येथील प्रशासन असेल, संबंधित कुणी रस्त्याचं प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग असतील, जे काही प्रशासन असेल ते संबंधित मयंकजी गांधी यांच्याकडे जाऊन आम्हाला झाडं द्या, आम्ही याच्यामध्ये झाडं लावणार आहोत, ही अशी त्यांनी मागणी केलेली आहे. ही देखील माहिती आता समोर येत आहे. तुम्ही पाहू शकता फक्त नेत्या पुढाऱ्यांना, मुख्यमंत्र्यांना, मंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना हा विकास दाखवायचा जर असेल तर तुम्ही असं या सिरसाळा परिसरामध्ये वर्षातून दोन दोनदा तीन तीनदा यावा, म्हणजे सिरसाळ्याचा तुमच्या माध्यमातून का होईना पण विकास होईल. येथील भ्रष्ट कारभारी, भ्रष्ट प्रशासन, भ्रष्ट गुत्तेदार सामान्य नागरिकांच्या प्रश्नासाठी वारंवार काम करेल. तुम्ही पाहू शकतात पवनेर राज्य महामार्ग जो आहे पवनेरकडे जाणार आहे, याच महामार्गाचं डांबरीकरण देखील आता रात्रीतून करणार आहेत असं देखील समजत आहे. तुम्ही पाहू शकतात आता हे जे हायवा जात आहे, हायवामध्ये जे डांबर मिश्रित जे मटेरियल असतं रस्त्यासाठी ते मटेरियल सकाळपासून घेऊन जातात. म्हणजे याचा अर्थ की त्या बाजूला जो रस्ता येणार आहे तो रस्ता देखील याच कार्यक्रमाच्या माध्यमातून होत आहे. मग असे कार्यक्रम व्हायला पाहिजेत. आपल्यासोबत या ठिकाणचे नागरिक सुद्धा जोडणार आहेत. दादा, हे जो हे जे काम सुरू आहे, काय वाटतंय उद्या जे काही कार्यक्रम होणार आहे सात तारखेला त्याच माध्यमातून होत आहे का?
त्याच माध्यमातून होत आहे. आतापर्यंत झालं नव्हता, आज करायला लागलेत. ते बी आमदार खासदार यायलेत म्हणून करायला लागले.
काय वाटतं मग असे आमदार, खासदार, मंत्री असं तुम्हाला महिन्यातून दोन महिने यायला पाहिजेत का?
नाही पाहिजे ना, विकास तरी व्हायला पाहिजे ना.
म्हणजे विकास तरी होईल,
विकासच होईल ना सिरसाळ्यामध्ये.
काय कारण काय?
कारण ह्यांच्यात पोट भरणार तर कर्मचारी बी टिकणार. कर्मचारीला पैसे दिल्यावर कर्मचारी टिकणार आहेत.
काय आता सात तारखेला जे कार्यक्रम होणार त्याच्या माध्यमातून काय काय व्हायला पाहिजे? रस्त्यावरची धुळे, नालेमध्ये घाण आहे, चारी बाजूला सगळी घाण आहे, लोकांना पाणी येत नाही, कुणाचे काय प्रश्न आहेत?
लय प्रश्न आहे इथं. मग इथं काय आहे, बोलायला गेलं त्याचं तोंड दिसतंय आणि दाब टाकी देत आपल्याला.
कोण टाकतं दाब? नाव नाव सांगता येईल का?
नाव आमचंच आहे, दुसरं कोणी नाही.
ग्रामपंचायतचे प्रशासन,
ग्रामपंचायतचेच प्रशासन आहे.
बर, चला, ह्या ह्या आहे सामान्य जनतेच्या प्रतिक्रिया.
हा, दुसरे नाही काय.
तुम्ही पाहू शकता, अतिशय सामान्य जनतेच्या मनामध्ये देखील खटखट आहे. परंतु काय होतं, एखादा सामान्य नागरिक जर बोलायला गेलं तर त्याला वेगवेगळ्या पद्धतीने टार्गेट केलं जातं, त्याला दबाव आणला जातो. त्यामुळे आता काही नागरिक देखील व्यक्त व्हायला समोर येत आहेत. आता तुम्ही पाहू शकता हा विकास आता कुठपर्यंत जाऊन थांबणार आहे हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, सिरसाळा. बोला बोला बोला.
आता गल्ली बोळीमध्ये बी फिरल्यात आमदार खासदार साहेब, तर हे जाऊ द्या, बोळी बोळीने फिरलं ना तर असली स्वच्छता कुठंच नाही सध्या सिरसाळ्यामध्ये. आणि काम आपण सांगायला गेलं की म्हणतात अं, तुमचं मतदान किती वार्ड मध्ये, आम्ही सिरसाळ्यामध्येच मतदान करतात. ते वार्ड अं, असं करतात की पाच मध्ये आम्ही सहा मध्ये राहायला लागलो तर पाच मध्ये शिरवतात आमचं मतदान. आणि म्हणतात
म्हणजे मतदान मतदान यादीमध्ये घोळ आहे तुमचं. तुम्ही राहायला पाच मध्ये असाल तर मतदान सहा मध्ये टाकलंय, म्हणजे त्या वार्डामध्ये तुम्ही नाहीतच.
सहा मध्ये टाकतात नाही तर ते सहा वार्ड मध्ये राहायला आहेत तर सहा वार्ड मध्ये पाच पाच मध्ये मतदान गेलेलं आहे. ते म्हणतात अरे मतदान तर आम्ही सिरसाळ्यामध्येच करायलात ना. हा, मग म्हणतात मतदान कुठं गेला तुमचा, पाच वार्डाला सांगा नाही तर सहा वार्ड मध्ये.
चला, तुम्ही पाहू शकता आता जी परिस्थिती आहे, हायवा आपल्या समोरून जात आहेत. म्हणजे हे हायवा जे डांबर आहे, खडी आहे, ह्याचे असतील किंवा मातीची काही इतर असतील, तुम्ही पाहू शकता. आता जो सात तारखेला कार्यक्रम आहे त्याच्या माध्यमातून गावामध्ये काय विकास होतो, काय विकास केला जातो, हे रस्ते केले जातात का, या ठिकाणी डिवायडर मध्ये झाडं लावले जातात का, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, सिरसाळा, बीड.